जय सद्गुरू फ्रेंड्स, आपण आज या कांद्यापासून एक वेगळीच रेसिपी तयार करणार आहोत. मी कांदे सगळे सोलून घेतलेत आणि अशा अर्धा भाग करून घेतलेला आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब तर नक्कीच करा. आता मी या कांद्यांना चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी कांदे चिरून घेणार आहे सगळे. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने कांदे चिरून घेतलेले आहेत. आपण या कांद्याची आगळी वेगळी एक नवीनच रेसिपी करू. माझ्याकडे काहीच माळवं नव्हतं, म्हणजेच भाजीपाला नव्हता, म्हणून मी म्हटलं आता या कांद्यांपासून आपण भाजी तयार करू, म्हणून मी हे कांदे भरपूर घेतलेत. तुम्हाला दाखवते मी आता किती का किती कांदे चिरलेत ते. अशा पद्धतीने मी सगळे कांदे चिरून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत. आणि आता दुसरीकडे आपण कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. काही लसूण घेतलेत मी, दहा पाकळ्या माझे छोटे छोटे लसूण आहेत. तुम्ही बघू शकता मी कांदा किती घेतलेत. मी कमीत कमी आठ दहा कांदे आठ कांदे तर घेतले असेल. आमच्या पूर्ण फॅमिलीला पुरेल इतकी मी भाजी करणार आहे. आणि मी हा लसूण मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आणि मी एकीकडे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि यामध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. कर तेल गरम झाले आहे. आता आपण मोहरी टाकून घेणार आहोत, जिरं टाकून घेणार आहोत. मोहरी तडकल्यानंतर आपली मोहरी चांगली तडकलेली आहे, बघू शकता जिरं पण टाकलेत. आता आपण लसूण पेस्ट जी आपण खलबत्त्यामध्ये बारीक केलेली होती ती टाकून घेतलेली आहे. आणि लसूण चांगला भाजला गेल्यानंतर ना आपण हा कांदा सगळा टाकून घेतलेला आहे. जेवढा मी कापून घेतला होता तेवढा सगळा कांदा मी या कढईमध्ये टाकून घेतलेला आहे. आता ही सगळे हलवून आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही कांदा भाजून झाल्यानंतर न पण टाकू शकता, यामुळे खाट पण होणार नाही, म्हणजे ठसका वगैरे शिंका लागणार नाहीत. अगोदर कांदा पूर्ण भाजून घ्या, नंतरच तुम्ही का तिखट टाका. आता मी यामध्ये मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी मी टाकून घेतलेली आहे आणि चांगला माझा कांदा भाजलेला आहे. आम्ही आता याला वाफ काढणार आहे आणि अशा पद्धतीने मी वाफ काढून आपला कांद्याची भाजी तयार झालेली आहे. आणि मग यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्याचे कूट आपल्याला यामध्ये टाकायचे, एक मूठभर मी हे शेंगदाण्याचे कूट पण टाकून घेतलेले आहे. आता आपण हे सगळीकडे मिक्स करून टाकू. असंच चा कांदा आपला कच्चा राहिला नाहीच पाहिजे, पूर्ण चांगला भाजला पाहिजे, सोनेरी कलर येऊस तर, किंवा त्याच्या पण पेक्षा कमी भाजला तरी चालतो. सेम कोबीच्या भाजीसारखं आपल्याला भाजी करायची आहे कांद्याची. तुम्ही बघू शकता आपली कशी भाजी झालेली आहे. तुम्हाला भाजी आवडली असली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पण सांगायला विसरते आणि तुम्ही पण सबस्क्राईब करायला विसरून जाता.